नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सकाळपासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू झाले, त्या संदर्भात संपूर्ण घडामोडीचे इतिवृत्तांत या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचत आहेत. नागपूर अधिवेशनात आजपासून सुरू झाले असून सुरू होणाऱ्या अधिवेशनात नागपूरच्या अधिवेशनात 20 विधेयक मांडणार. ब्रेकिंग न्यूज, अधिवेशन राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हे विधेयक मांडण्यात येणार, नियमात मोठी सुधारणा. तर बातमी आहे थेट नागपूर अधिवेशनातून, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हे विधेयक येणार, नियमात मोठी सुधारणा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आजपासून झालेल्या नागपूर अधिवेशनात सुरू झालेल्या 20 विधेयक मांडण्यात येणार, तर कर्मचाऱ्याच्या बाबतीत हे विधेयक मांडण्यात येणार. सविस्तर माहिती, तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची अधिवेशनात महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज, हिवाळी अधिवेशनात 20 विधेयक मांडणार, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी सुधारणा, विधेयक येणार, 14 अध्यादेश मांडण्यात येणार, 6 नवीन विधेयक मांडण्यात येणार, पुरवणी मागण्याच्या संदर्भातही विधेयक येणार, कर्मचाऱ्याच्या प्रलंबित मागण्याचाही विचार होणार, विधानसभा अध्यक्षाच्या पूर्व परवानगीने काही महत्त्वपूर्ण सूचनाही समोर येणार. तर चला पाहूया हिवाळी अधिवेशनाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण Active Education YouTube channel वर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्याचे हिवाळी अधिवेशन आजपासून सुरुवात होणार आहे आणि झाली आहे. या अधिवेशनामध्ये सरकारकडून 20 विधेयक मांडण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. या विधेयकामध्ये विविध विषयावर चर्चाही केली जाणार आहे. यामध्ये विद्यमान सरकार EVM सरकार आहे, पण EVM चा अर्थ एव्हरी वोट फॉर मॅग्नेटिक अशा प्रकारचा असणार आहे. महाराष्ट्र हे मॅग्नेटिक महाराष्ट्र घडवण्याकरिता राज्याचे मंत्रिमंडळ पुढील प्रमाणे कामकाज करणार असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले आहे. कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या विनियमाच्या संदर्भात विधेयक, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या विनियम, त्याचबरोबर शासकीय कर्तव्य पार पडताना होणाऱ्या विलंबनास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2024, सामान्य प्रशासन विधेयक अध्यादेश क्रमांक 6 चे रूपांतर विधेयक मध्ये सर्वसाधारण बदल्याच्या कालावधीत 31 ऑगस्ट पर्यंत वाढवण्याची तरतूद सदर विधेयकामध्ये सादर केली आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील ऐन उपस्थित होणाऱ्या प्रश्नावर अधिवेशनात चर्चा केली जाणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारी अधिवेशनाच्या प्रलंबित मागण्यामधील महागाई भत्ता DA याविषयी विधेयक मांडणार आणि मंजूर होणार. आणि याशिवाय वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल अशा प्रकारे प्रलंबित आहे, ऐनवेळी उपस्थित झाल्यास त्यावरही चर्चा होईल आणि मंजूर होईल. आणि अध्यक्षाच्या परवानगीने अनेक विषय हे शिक्षकांच्या किंवा शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात मागण्या पुढे येण्याची शक्यता आहे. आजपासून हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झाले असून 20 विधेयक मांडण्यात येणार. राज्य विधिमंडळाच्या सन 2024च्या चौथ्या अधिवेशनात 14 अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवून त्याचे विधेयकात रूपांतर करण्याचे काम करण्यात येणार आहे. तसेच नवीन 6 विधेयक मांडण्यात येणार आहे. एकूण 20 विधेयकावर चर्चा होणार आहे आणि हे पूर्ण 20 ही विधेयक मी येथे दिलेले आहेत. या सर्व विधेयकावर जर आपण बोलत बसलो तर 1 तास लागेल आपल्याला. हे इथे मी दिलेले आहे, स्क्रॉल करत आहे. स्क्रॉल केलेले विधेयक तुम्ही वाचू शकता. आणि विशेष म्हणजे हे स्क्रॉल करत आहे, हे विधेयकाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि त्यामुळे आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक ओपन करून हे सर्व विधेयक वाचू शकता, आरामाने आपल्या घरी याच्यावर चर्चा करू शकतात. आणि अशा प्रकारचे हे विधेयक आहे फार. आणि या सर्व विधेयकाची येथे आपण हिवाळी अधिवेशनात मांडण्यात येणाऱ्या विधेयकाच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आल्या आहेत. ही लिंक आहे. नंबर 1 ची लिंक ही विधेयक मांडण्याच्या संदर्भातील 20 विधेयकावर चर्चा करण्यात येणाऱ्या विधेयकाची आहे. दुसरी लिंक ही 39 मंत्र्यांनी शपथविधी घेतला आहे त्यांची यादीची लिंक आहे. करिता मित्रांनो, हा व्हिडिओ आपण Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.